कल्याण जिल्हा साजरीक महिला महामंडळ सन 2024 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापिका मनीषा केदार, नवनिर्वाचित सावळे कनिष्ठ महिला महामंडळाच्या अध्यक्षा संजीवनी रमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण जिल्हा सार्वजनिक गणेश उत्सव महिला मंडळ आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. यावेळी 11 सप्टेंबर रोजी महिलांसाठी खास हळदी कुंकू तसेच आकर्षक पारितोषिके, 12 सप्टेंबर रोजी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी अनेक कार्यक्रम येथे राबवण्यात येतात. यावेळी गणेशोत्सव विसर्जनासाठी आलेल्या भक्तांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. संस्थापिका मनीषा केदार, सार्वजनिक गणेशोत्सव महिला मंडळ अध्यक्ष संजीवनी रमेश पाटील, माजी अध्यक्ष वैशाली संदेश परदेशी, माजी अध्यक्ष प्रिया शर्मा, उपाध्यक्ष छायाताई वाघमारे, कार्याध्यक्ष अश्विनी धुमाळ, कार्याध्यक्षा पूनम राकेश मडवी, कार्याध्यक्षा सुलभा सुहास पांडे, सत्यभामा जयस्वाल, सदस्या डिंपल धाई फुले, सुनीता राठोड, अरुणा गोफणे, विजया जाधव, नयना सांगळे, कल्याण जिल्हा महिला मंडळातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.